उद्या देशाचा अर्थसंकल्प सादर होतोय आणि अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील आदिवासींसाठी काय अपेक्षित आहे या संदर्भात बोलण्यासाठी पालघरचे खासदार hemantsavara आपल्यासोबत आहेत. सावराजी, तुमच्या मतदारसंघामध्ये सर्वात मोठा प्रोजेक्ट येतोय, सगळ्यात मोठं बंदर जगातलं तुमच्या प्रोजेक्ट याच्यामध्ये होतंय, मात्र आदिवासींचे जे प्रश्न आहेत ते देखील अर्थसंकल्पातून पाहायला मिळतील का, काय सांगाल?
निश्चितच आम्हाला खूप आशा आहे, कारण या देशाचे माननीय यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आणि अर्थमंत्री माननीय निर्मलाजी सीतारामन यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून विविध अशा योजना आदिवासींसाठी आणलेल्या गेलेल्या आहेत. आपण बघतो की PM जनमन योजना आहे, त्याचबरोबर म्हणजे ज्या आदिम जमाती आहेत त्याच्यासाठी साधारणतः 20 लाख घरांचं टार्गेट हे येत्या 5 वर्षात ठेवलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये, आदिवासी घरामध्ये नळाला नळ गेला पाहिजे, नळाला पाणी मिळालं पाहिजे, त्याला मोफत वीज मिळाली पाहिजे, त्याचबरोबर सूर्यघर योजना असेल ते मिळालं पाहिजे, मोफत शिक्षण आहे. आमच्या भागात पालघर जिल्ह्यामध्ये 7 एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल होत आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्या माध्यमातून इंग्लिश मिडियमच्या मध्ये मुलांना शिकण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर आपण बघतो की वाढवणसारखं मोठं बंदर, सर्वात मोठं बंदर भारतातलं हे पालघरमध्ये येतं आहे आणि त्याच्या माध्यमातून साधारणतः 10 ते 12 लाख रोजगार निर्मिती होणार आहे आणि त्याच्यामुळे वाढवण बंदर असेल, पर्यटन असेल, कृषी असेल, सिंचन असेल, ह्याच्या माध्यमातून तिथे रोजगार निर्मिती ही होणार आहे आणि त्यानिमित्ताने आदिवासींचं स्थलांतर हे थांबू शकतं आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये स्थलांतर थांबलं तर कुपोषणाची समस्या असेल, रोजगाराची समस्या ही निश्चितच त्याचा आम्ही चांगल्या प्रकारे रोजगार मिळू शकेल आणि मला वाटतं की आदिवासी भागाचा विकास हा चांगल्या तऱ्हेने होऊ शकेल.
वाढवण बंदराचा फायदा हा महाराष्ट्रापेक्षा गुजरातला जास्त होईल असा आरोप विरोधकांकडून केला जातोय.
यात काही तथ्य नाही आहे, कारण हे बंदर जे आहे पूर्णतः पालघरमध्ये आहे, पालघर जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याचा फायदा हा पालघर जिल्ह्यालाच होणार आहे. त्याच्यामुळे डायरेक्टली साधारणतः 10 लाख रोजगार निर्मिती आणि इनडायरेक्टली साधारणतः 1 करोडच्या वरती रोजगार निर्मिती ही होणार आहे आणि प्रचंड असा विकास हा पालघर जिल्ह्याचा होईल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याबद्दल खूप आशावादी आहोत.
आदिवासींच्या जमिनीचा प्रश्न आहे. उद्योगांसाठी जेव्हा आदिवासींच्या जमिनी घेतल्या जातात तेव्हा त्यांच्या विस्थापनाचा, त्यांच्या पुनर्वसनाचा मोठा प्रश्न निर्माण होताना पाहायला मिळतो, याबद्दल काय सांगाल?
त्यांचं योग्य ते पुनर्वसन झालं पाहिजे. आदिवासींचं विस्थापन प्रकल्पाच्या माध्यमातून जरी त्यांना दुसरीकडे जावं लागत असेल तरीसुद्धा आदिवासी बहुल भाग राहिला पाहिजे, संस्कृती, परंपरा, रीतिरिवाज टिकलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
आदिवासींचा शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये आदिवासींच्या कुपोषणाचा मोठा प्रश्न सातत्याने पाहायला मिळतो. तुमचा मतदारसंघ असो किंवा बाकी भागातले मतदारसंघ असो, खास करून अमरावतीमधील भागातले आपण पाहायला मिळाले, तर यावरती काही केंद्र सरकारकडनं विशेष बाब म्हणून तुम्ही या संदर्भात काही मागणी करणार का?
कुपोषण असेल किंवा मातामृत्यू असेल किंवा बालमृत्यू असतील तर यासाठी महत्त्वाचा भाग आहे जो रोजगार निर्मिती, स्वयंरोजगार आणि विकास हा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून हा होऊ शकतो आणि त्यामुळे इथल्या भागामध्ये रोजगार निर्मिती होणं अत्यंत आवश्यक आहे. ह्यासाठी कौशल्य विकास मंत्रालयाच्या माध्यमातून जास्तीत जास्त योजना आणणं, इथे वाढवण बंदर येते त्यानिमित्ताने रोजगार निर्मिती होणं, पर्यटन क्षेत्राला चालना देणं, कृषी आणि सिंचनाच्या ज्या योजना आहेत ते जास्तीत जास्त इम्प्लिमेंट करणं, जेणेकरून रोजगार निर्मिती होऊ शकेल. आणि जो काही नेहमीचा चर्चेला येणारा मुद्दा आहे, बालमृत्यू असेल, कुपोषण असेल, हा निश्चितच ह्याच्याबद्दल आम्ही मात करू शकू आणि आमच्या पालघर जिल्ह्याचा विकास करू शकू.
धन्यवाद. हे होते भाजपचे आमदार hemantsavara, खासदार hemantsavara. आणि उद्या जो अर्थसंकल्प सादर होतो त्यामध्ये आदिवासींच्या कल्याणासाठी कोणकोणत्या योजना पाहायला मिळतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.